मनोज जरांगे पाटील यांच्या टू the point या मुलाखती संदर्भातली एक महत्त्वाची बातमी. हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र वाटपासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दसऱ्यापर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. दसऱ्यापर्यंत हैदराबाद गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्रांचं वाटप व्हायला हवं, नाहीतर राज्यात एकाही नेत्याला फिरू देणार नाही असा इशारा जरांगेंनी दिलाय. झी चोवीस तासच्या टू the point या विशेष मुलाखतीत ते बोलत होते. तर छगन भुजबळांच्या डोक्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हात आहे असा आरोपही यावेळी जरांगेंनी केला आहे.
येवल्याच्या अलिबाबाच्या मागं तो जी सरकारमध्ये राहून हे त्रास देतो ना मराठ्याला, शंभर टक्के त्याच्या डोक्यावरती फडणवीस साहेबाचाच हात आहे. तेव्हा तो एवढ्या येड्या येऊन करतोय. सरकार तुम्ही चालवताय, सरकार तुमचं आहे फडणवीस साहेब, त्याच्यामुळं तुम्ही सगळा मराठा तोडला. ओबीसी ओबीसीचं भीती दाखवून तुम्हाला तो ब्लॅकमेल करतोय आणि तो आता इतकं ओरडतोय, तुमच्या आशीर्वादाशिवाय ओरडू शकत नाही. इतके दूधखुळे फडणवीस साहेब आम्ही नाहीत.
पण आरक्षण पण तर फडणवीसांनीच दिलं ना.
बघूत ना, अंमलबजावणी होईल ना.
तुम्हाला शंका आहे अंमलबजावणीबाबत?
मला दसऱ्याच्या पर्यंत हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटप पाहिजे.
आता दसऱ्याला अवघे काही दिवस शिल्लक आहेत, दहा बारा दिवस.
मला ते बाकी काय माहीत नाही. आम्ही विश्वास ठेवलाय, त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार आम्हाला प प्रमाणपत्र देणार नाहीत. इतके दूध खुळे नाहीत की तुम्ही आम्हाला नादी लावू शकतात किंवा दिखाऊपणा करू शकतात, एवढं सोपं नाही. मला दसऱ्यापर्यंत प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटनुसार वाटप झालेले सुरू पाहिजेत,
नाहीतर काय?
नाहीतर मी महाराष्ट्रात एकाही नेत्याला फिरून देणार नाही.
मनोज जरांगे पाटलांनी कुणबी प्रमाणपत्रासाठी सरकारला दसऱ्याचा अल्टिमेटम दिलेला आहे. हैदराबाद गॅझेटनुसार ही प्रमाणपत्र मिळाली नाहीत तर आपण दसऱ्यानंतर भूमिका घेणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मग आम्ही थांबणार नाही असा देखील इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. दोन वर्ष मराठा समाज संयमानं चाललेला आहे, दसऱ्यानंतर आमचा संयम संपेल, मात्र विखे पाटील, एकनाथ शिंदे, devendra fadnavis ही वेळ आपल्यावर येऊ देणार नाहीत असा आपल्याला शंभर टक्के विश्वास आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. झी चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये ते बोलत होते.
पण तुम्ही ब- आत्ता म्हटलात की दसऱ्याची तुम्ही अल्टिमेटम, दसऱ्याला तुमचाही मेळावा असणार आहे, त्यात तुम्ही दसऱ्याचा अल्टिमेटमही दिला सरकारला.
हो, त्यांनी दसऱ्यापर्यंत हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटायला सुरू करायचे, नसता दसऱ्याच्या नंतर आम्ही भूमिका घेणार आंदोलनाची. मग मात्र आंदोलन थांबणार नाही. संयम आमचा संपला. दोन वर्ष संयमानं चालतोय, संयम आमचा संपला. आणि मग तिथून पुढं तुम्हाला कळन मराठी म्हणजे काय, आंदोलन म्हणजे काय. आणि ती वेळ मला शंभर टक्के सांगतो मी, जी झी चोवीस तासला विखे साहेब येऊ देणार नाहीत, शंभर टक्के मराठ्यांचे मनच जिंकणार ती. आपले शिंदे साहेब सुद्धा येऊ देणार नाहीत आणि फडणवीस साहेब सुद्धा ती वेळ येऊ देणार नाहीत. मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचा शंभर टक्के ते आशीर्वाद घेणार याची आम्हाला खात्री आहे. नाही केलं सामना आपल्या संघ आहे.
मराठा आरक्षणासाठी लाखो मराठा आंदोलनात उतरले, यामागे इतर कुणाचा हात असता तर एकाही मराठ्याला आपण प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो, अशी ठाम भूमिका जरांगेंनी मांडली आहे. झी चोवीस तासला दिलेल्या टू the point या विशेष मुलाखतीत जरांगे बोलत होते. आंदोलनामध्ये इतर नेत्यांचा हात असता तर ते धिंगाणा घालून मोकळे झाले असते, असंही जरांगेंनी म्हटलंय. आपल्याला आरक्षण हवंय, राजकारण करायचं नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. मराठा आंदोलनामागे कोण आहे हे शोधण्याचा आटोकाट प्रयत्न झाला. sharad pawar, uddhav thackeray, एकनाथ शिंदे, राहुल गांधी ते पार फडणवीसांचंही नाव मराठा आंदोलनाच्या सोबत जोडलं गेल्याचं जरांगेंनी म्हटलंय.
तेही म्हणतात की तुमच्या मागे कुठेतरी ताकद आहे, तुम्हाला रसद पुरवली जाते. त्यातही विशेष करून त्यांनी नाव घेतलं की sharad pawar पक्ष, शरद शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुम्हाला रसद पुरवली जाते, असा आरोप तुमच्यावरती वारंवार होतो.
त्या माणसाला मी सत्य सांगतो, आजीच्या दिवसातला मी कधीच बोललो नाही. ते हल्ला झाला, आमच्या मायामावल्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. sharad pawar साहेबापासून, ठाकरे साहेबांपासून सगळ्या पक्षाचे लोक, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, सगळ्यांचे लोक लोकांना तांबर एक घोट पाजायसाठी का होईना आले, आधार द्यायला आले, पाठून हात फिरायला आले. बारीक बारीक लेकरं रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. ती माणुसकी होती, माणुसकी. हे जर आंदोलन कोणाच्या म्हणण्यावर असतं ना, मी माझ्या मराठ्याला एक बी प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो. आणि इतक्या दिवस हा टेम्पो करोडाचा असाच कधीच चालू शकत नाही, कधीच चालू शकत नाही. आणि दुसरे असते ना, धिंगाणा घालून मोकळे झाले असते आत्तापर्यंत. दोन जिवंत उदाहरण देतो. वाशीतून माझे पोरं ते अधिसूचना घेतली, वापस आले शांततेत. नेत्याच हात असताना जागेवर दंगली केल्या असत्या. आत्ता जी आर काढला, काढल्याच्या नंतर सुद्धा म्हणले असते सरकार असतं दुसरं पाठीमागून असते, म्हणले असते उलटेले गोंधळ घाला, आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, यांनी सगळं शोधलंय, शोधलंय म्हणतो आम्ही तुम्हाला. आमच्या मागे sharad pawar आहेत का, ajit pawar आहेत का, शिंदे साहेब आहेत का, uddhav thackeray आहेत का, परत ते नाना पटोले साहेब किंवा काँग्रेस राहुल गांधी आहेत का, परत एकनाथ शिंदे साहेब आहेत का, असे सगळे शोधले यांनी. यांना कुणीच दिसलं नाही. एकदा तर म्हणले मी आम्ही शरद पवारचेच लोक आहेत, एकदा म्हणले नाही नाही काँग्रेसचे आहेत, एकदा म्हणले नाही कोणाचेच नाही ते ते शेतकरी ते शेट्टींचे असतील, नाही नाही म्हणले ते बी नाही, म्हणले आता हे ना उद्धव ठाकरेंचे आहेत, ते नाही सापडलं, म्हणले नाही हे Raj Thackeray चे आहेत, ते नाही सापडले यांना, म्हणले नाना पटोलेचे दिसतात बहुतेक, ते नाही सापडले यांना. नंतर म्हणले अर तर आपल्या सगळ्याच्या डोक्याच्या बाहेरचं आहे, एकनाथ शिंदे साहेबाचे, एकनाथ शिंदे साहेबाचं नाही सापडलं, आता म्हणतात फडणवीस साहेबाचे. यांचं थोबड हाणले पाहिजे चपलानी.